नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Indian Army B S C nursing दोन हजार पंचवीससाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात असून त्याच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. तसेच आमच्या इन्स्टा किंवा टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करू शकता, जेणेकरून सरकारी नोकरीच्या संदर्भात विविध माहिती आपल्याला वेळेत पोहोचत राहू. तर मित्रांनो बघा, जाहिरात काय देण्यात आली आहे. Indian Army B S C nursing भरती दोन हजार पंचवीस आणि त्यामध्ये दोनशे वीस जागासाठी ही संधी निर्माण झालेली आहे. तर आता सविस्तर माहिती अशी आहे की भारतीय सैन्य नर्सिंग सेवाच्या अंतर्गत चार वर्षाच्या B S C nursing course दोन हजार पंचवीससाठी फक्त महिला उमेदवाराकडून, लक्षात ठेवायचं आहे, फक्त महिला उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात असून हा कोर्स आर्म फोर्सच्या मेडिकल सर्व्हिसेस अंतर्गत विविध नर्सिंग कॉलेजमध्ये राबवला जात असून हा कोर्स कंप्लीट केल्यानंतर आपल्याला नर्सिंगच्या अंतर्गत किंवा इंडियन आर्मीच्या अंतर्गत नोकरीची सुवर्ण संधी मिळणार आहे. तर त्यामध्ये बघा, एकूण ज्या जागा आहेत त्या जवळजवळ दोनशे वीस जागा आहेत देण्यात आलेल्या असून त्या भरतीमध्ये आता संस्था किंवा जिथं ॲडमिशन होणार आहे ते बघा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुण्यामध्ये चाळीस जागा असून कोलकाता तीस, मुंबई चाळीस, नवी दिल्ली तीस, लखनौ चाळीस, बेंगलोर चाळीस अशा दोनशे वीस जागासाठी इथं ऑनलाईन पद्धतीने अर्ज इथं भरले जाणार आहेत, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर त्याबरोबर मित्रांनो बघा, ह्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करत असताना आपल्याकडे शैक्षणिक पात्रता काय असली पाहिजे, तर बारावी उत्तीर्ण P C B physics chemistry biology आणि इंग्लिश विषयासह किमान पन्नास टक्के गुणासह बारावी उत्तीर्ण आपण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर नीट यू जी दोन हजार पंचवीस उत्तीर्ण असणंसुद्धा आवश्यक आहे. नीट यू जी दोन हजार पंचवीस उत्तीर्ण असणंसुद्धा आवश्यक आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर मित्रांनो, त्याच्या व्यतिरिक्त बघा, आता वयोमर्यादा जर बघितली आपण तर उमेदवाराचा जन्म हा एक ऑक्टोबर दोन हजार ते तीस सप्टेंबर दोन हजार आठच्या दरम्यान असणंसुद्धा आवश्यक आहे. ही वयोमर्यादा इथं ठेवण्यात आलेली आहे. नोकरीचं ठिकाण जसं वर सांगितलं मी तुम्हाला, संपूर्ण ह्या चार ते पाच ठिकाणी आपल्याला नोकरी करावी लागणार आहे. अर्ज शुल्क बघितलं तर जनरल ओबीसीसाठी दोनशे रुपये, एस सी एस टीसाठी कोणत्याही प्रकारची फी नाही, फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. महत्त्वाच्या तारखा काय आहेत तर तीस जून दोन हजार पंचवीस रोजी ही ऑनलाईन प्रक्रिया राहणार आहे तोपर्यंत चालू, म्हणजे तीस जून राहिलेल्या चार दिवसात ही प्रक्रिया आपल्याला पूर्ण करायची आहे. त्याचबरोबर महत्त्वाच्या लिंक पाहण्यासाठी बघा, इथं आपण जाहिरात पाहू शकता, ऑनलाईन अर्ज करू शकता किंवा अधिकृत वेबसाईटला सुद्धा इथून आपण व्हिजिट करून संपूर्ण माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, महिला उमेदवारासाठी भारतीय सैन्याच्या नर्सिंग क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी असून या माध्यमातून इंडियन आर्म फोर्सेसच्या किंवा केंद्रीय सरकारच्या अंडर आपल्याला इथं नोकरी करण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. तर लवकरात लवकर आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि सरकारी नोकरी मिळवण्याचं दोन हजार पंचवीसमधलं आपलं स्वप्न पूर्ण करायचं आहे. भरती संदर्भात आणखी काही प्रश्न शंका असेल जरूर आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.